पिंपळगाव इजारा येथे राहणाऱ्याने मानसिक जाचाला कंटाळून केली आत्महत्या. आत्महत्येचे कारण अस्पष्ट. खंडाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिंपळगाव इजारा येथे राहणाऱ्याने मानसिक जाचाला कंटाळून दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री अकरा वाजताच्या दरम्यान आत्महत्या केल्याची बाब उघडकीस आली आहे. आत्महत्येचे कारण अस्पष्ट असून खंडाळा पोलीस ठाण्यामध्ये मर्ग दाखल करण्यात आला आहे. संतोष ज्ञानबा वांजाळ वय चाळीस वर्ष असे आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे. तर आत्महत्या केल्याप्रकरणी मृतकाचा साला प्रकाश वसंता शेपुरे वय पस्तीस वर्ष यांनी खंडाळा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असता मर्ग दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार संतोष हा निंबी पारडी येथील रहिवासी असून तो त्याच्या पिंपळगाव इजारा येथील सासरवाडीत गेल्या पंधरा वर्षापासून पत्नी व मुलाबाळासह राहत होता. त्याला दररोज दारू पिण्याचे व्यसन होते. अशातच दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री त्याच्या घरासमोरील बांधलेल्या मांडवाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. रात्री अकरा वाजताच्या दरम्यान त्याची पत्नी लघुशंका करण्यासाठी बाहेर आली असता तिने तिच्या पतीचा मृतदेह मांडवाला लटकलेल्या अवस्थेत पाहिला. त्यानंतर तिचा भाऊ प्रकाशला बोलावून घेतले. दोघांनी लटकलेला मृतदेह पाहून खंडाळा पोलिसांना माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे खंडाळा पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. प्रकरणाचा अधिकचा तपास खंडाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास पाटील यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.